एन टी न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. आपण पाहत आहात आदिवासी न्यूज वार्ता. आता पाहुयात सविस्तर वृत्त.
बेशिस्त वाहतुकीमुळे अखेर महिलेचा जीव गेला. दिनांक दोन फेब्रुवारी दोन हजार पंचवीस सकाळी अकरा वाजता छत्रपती संभाजीनगर चौकात तामसा येथे वाहनाची वाट पाहत उभी असलेली महिला, नामे शिलाताई शिवानंद हाटकर, राहणार चेनापूर, ही भोकरहून तामसा येथे आली. ती चैनापूरकडे जाण्यासाठी चौकात उभी होती. ग्रेट बंजारा नावाची स्कॉर्पिओ गाडी क्रमांक एम एच त्रेचाळीस आर त्रेचाळीस त्रेचाळीस ही गाडी भरधाव वेगात येऊन वरील महिलेला दहा फूट फरफटत ओढत नेले. सदरील महिला गंभीर जखमी झाली. त्या महिलेस सरकारी दवाखान्यात नांदेड येथे हलवण्यात आले. तिच्या दवाखान्यात विलाज चालू असताना ती महिला दगावली. सदरील ड्रायव्हरला तीस खाजगी दवाखान्यात न्यायचे आहे, माझी आई वाचते, कृपया माझ्या आईला उपचारासाठी प्रायव्हेट दवाखान्यात भरती करायचे म्हटले तर गाडी मालकांनी व ड्रायव्हरने सपशेल नकार दिला. तुमच्यानी जे काय होईल ते करून घ्या, असे म्हणणे मयताच्या मुलाचं आहे. शेवटी तिच्या पश्चात दोन मूल, नवरा यांना सोडून जगातून आज दिनांक पंधरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी गेली. गाडी चालक व मालकावर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल व्हावा असे मुलांचे म्हणणे आहे. किशन खानजोडे, आदिवासी न्यूज, नांदेड जिल्हा.